दरम्यान आनंद दिघे किंग होतायत असं कळल्यानंतर त्यांचे पंख छाटण्याचं काम सुरू झालं होतं असं वक्तव्य संजय शिरसाटांनी केलं. त्यासोबतच नारायण राणे आणि राज ठाकरे कोणामुळे बाहेर पडले, ते कोणाला नको होते अशा शब्दात शिरसाटांनी उद्धव ठाकरेंवरही टीका केली.
त्यामध्ये आग होते. ज्यांनी एखादी नजर जरी कुणावर टाकली तर समोरचा थरथर कापायला लागायचा. त्या दिघे साहेबांना कधीही मी शिवसेना प्रमुखासमोर नजर वर करून बोलताना पाहिलेलं नाही. नेहमी खाल खाली मान, नम्रतेने. इवन शिवसेना प्रमुखाचा जरी प्रोग्राम असला तरी त्यांच्या बाजूला कधीही खुर्चीवर बसण्याचा सुद्धा साधा प्रयत्न दिघे साहेबांनी केला नाही. हा आदर दिघे साहेबांनी शिवसेना प्रमुखाबद्दल दाखवला होता आणि तो त्या हयात त्यांनी जपलाही होता. मग काय झालं, दिघे साहेबांकडे दिघे साहेब जेव्हा नगरसेवकाची निवडणूक असो, जिल्हा परिषदेची निवडणूक असो, आमदारकीची निवडणूक असो, खासदारकीची निवडणूक असो, यादी घेऊन शिवसेना प्रमुखाकडे गेले तर शिवसेना प्रमुख न वाचता दिघेची आनंदची यादी आहे ना ती फायनल म्हणून ते द्यायचे. हा विश्वास शिवसेना प्रमुखांचा दिघे साहेबांवर होता. मग याचीच काहीतरी खुन्नस की दिघे साहेबाचं वर्चस्व वाढतंय, दिघे साहेब किंग होत आहेत, दिघे साहेबांच्या हातात शिवसेना प्रमुखांनी सर्व काही दिलेलं आहे, मग त्यांना छाटण्याचे प्रयत्न त्यावेळेपासून सुरू झाले होते. आजही काही लोक एक तर गेले, परंतु आजही काही लोक जे आहेत त्या ह्याच पद्धतीचं राजकारण आजच्या घडीला सुद्धा करतायत. आजही त्याच पद्धतीचं राजकारण करण्याची त्यांची मानसिकता आहे. आपल्यापेक्षा कोणी मोठं होता कामा नये ही स्ट्रॅटेजी आखणारी आजही ती लोक त्या पक्षामध्ये आहेत, हे सर्वांना माहिती आहे आणि सर्वजण जाणून आहेत. इथं मोठं होणारं चालत नाही तर पाय चेपणारं चालतो. मग ते कोणीही असो, आमचा जय जयकार करा म्हणणार जो म्हणेल तो त्यालाच आम्ही बरोबर ठेवू, ही एक मानसिकता निर्माण झाली. त्यांना आता शिवसैनिक आणि आपण एक नातं जोडायचा आता त्यांचा कोणताही उद्योग नाही. त्यांना फक्त आपली दुकानदारी कशी चालेल यावर त्यांचं लक्ष आहे.